Hello everyone, welcome to Smart Exam. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुमच्या येणाऱ्या पोलीस भरती 2024वर फोकस करून सामान्य ज्ञान या घटकावरील अतिमहत्त्वाच्या प्रश्नांवर डिटेल ॲनालिसिस करणार आहे. आणि हे सर्व प्रश्न आपण आत्तापर्यंत झालेल्या तुमच्या पोलीस भरती परीक्षांच्या पेपरमधून घेतलेले आहेत. हे सर्व पोलीस भरती PYQ आहेत, हे सर्व पोलीस भरती प्रिव्हियस इयर्स क्वेश्चन्स आहेत. त्यामुळे तुमच्या येणाऱ्या पोलीस भरती 2024साठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा ठरणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्हाला व्यवस्थित शेवटपर्यंत केअरफुली पाहायचा आहे. चला तर वेळ न घालवता हा अतिमहत्त्वाचा व्हिडिओ स्टार्ट करू. पहा, पहिला प्रश्न, जीवशास्त्रात उत्क्रांतीचा सिद्धांत कोणी मांडला? उत्क्रांतीचा सिद्धांत कोणी मांडला? चार्ल्स डार्विन यांनी. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3, चार्ल्स डार्विन यांनी उत्क्रांतीचा सिद्धांत मांडला. ओके, त्यानंतर समोरचा प्रश्न, महाराष्ट्रात सर्वात जास्त महानगरपालिका असलेला जिल्हा कोणता? पहा मित्रांनो, महाराष्ट्रात सर्वात जास्त महानगरपालिका असलेला जिल्हा आहे ठाणे. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3 ठाणे. ओके, आता नगरपालिका क्षेत्राची लोकसंख्या 5 लाखांच्या पुढे गेली की तिथे महानगरपालिका अस्तित्वात येते, हे लक्षात ठेवा. आणि महानगरपालिकेची सदस्य संख्या किती असते? 65 ते 221 इतकी महानगरपालिका सदस्यांची संख्या असते. ओके, आणि महाराष्ट्रात एकूण महानगरपालिका किती आहेत? त्या आहेत 29. महाराष्ट्रात सध्या महानगरपालिका किती आहेत? त्या आहेत 29. समोरचा प्रश्न, संत ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी कोठे लिहिली? नेवासे येथे. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3 नेवासे. ओके, संत ज्ञानेश्वरांचा जन्म आपेगाव येथे झाला आणि संत ज्ञानेश्वरांची समाधी आहे पुण्या येथे, आळंदी येथे. ओके, समोरचा प्रश्न, बिहारमधील चंपारण येथील सत्याग्रह कोणत्या पिकाशी निगडीत होता? पहा मित्रांनो, बिहारमधील चंपारण येथील सत्याग्रह नीळ या पिकाशी निगडीत होता. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3 नीळ. 1917 साली गांधीजींनी चंपारण येथे हा यशस्वी सत्याग्रह केला होता. ओके, आणि ब्रिटिश मळेवाल्यांच्या जाचातून नीळ उत्पादक शेतकऱ्यांची या सत्याग्रहाद्वारे महात्मा गांधीजींनी सुटका केली होती. ओके, समोरचा प्रश्न, चले जाऊ चळवळ कोणत्या वर्षी अस्तित्वात आली, सुरू झाली? चले जाऊ चळवळ 1942. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1 1942. ही भारतीय स्वातंत्र्य चळवळीचे शेवटचं पर्व समजलं जातं या चळवळीला. ओके, 8 ऑगस्ट 1942ला जो गवालिया टँक मैदान आहे मुंबई येथील, येथे भरलेल्या अधिवेशनात चले जाऊ ठराव संमत करण्यात आला. ओके, आणि हा जे अधिवेशन होतं या अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते? या अधिवेशनाचे अध्यक्ष होते मौलाना आझाद. ओके, आणि यावेळी गांधीजींनी जनतेला करा अथवा मरा असा नारा देखील दिला होता. हे सर्व महत्त्वाचे पॉईंट आहेत, या प्रश्नापासून आपल्याला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. समोरचा प्रश्न, अग्निशामक यंत्रामध्ये कोणता वायू असतो रे? CO2. CO2 म्हणजे कार्बन डायऑक्साईड. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3 कार्बन डायऑक्साईड. ओके, आता कीपचे उपकरण CO2 निर्माण करण्यासाठी वापरतात. तसेच स्थायुरूप CO2 ला काय म्हणतात? शुष्क बर्फ म्हणतात, शुष्क बर्फ म्हणतात. ओके, आणि कार्बनी संयुगाचे ज्वलन केले असता CO2 आणि पाण्याची वाफ ही संयुगे तयार होतात. काही महत्त्वाचे पॉईंट या प्रश्नाशी निगडीत. समोरचा प्रश्न पाहूया. कृषी क्षेत्रातील पीत क्रांती म्हणजे डॅश डॅश उत्पादनातील वाढ होय. पीत क्रांती मित्रांनो तेलबियांची वाढ. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3 तेलबिया. तेलबिया उत्पादन करण्यासाठी भारतात पीत क्रांती झालेली असे म्हणतात. मत्स्योत्पादन याला म्हणतात नील क्रांती. ओके, आणि दुग्धोत्पादनला धवल क्रांती म्हणतात आणि तेलबिया उत्पादन करण्यासाठी पीत क्रांती. ओके, समोरचा प्रश्न, युनायटेड नेशन्स ऑर्गनायझेशनच्या सुरक्षा समितीवरील कायमस्वरूपी सदस्यांमध्ये खालीलपैकी कोणत्या देशाचा समावेश नाही? तर तो देश आहे जपान. ओके, योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक 4, जपानचा समावेश नाही. ओके, युनोच्या जी सुरक्षा समिती आहे त्यावर 15 सदस्य असतात आणि त्यापैकी 5 स्थायी देश आहेत. ओके, आणि जे देश आहेत त्यामध्ये अमेरिका, चीन, फ्रान्स, रशिया आणि ब्रिटन या देशांचा समावेश आहे. ओके, जपानचा नाही आहे. समोरचा प्रश्न, फिल्म अँड टेलिव्हिजन इन्स्टिट्यूट कोठे आहे? पुण्यामध्ये. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2 Pune. Film and television institute ही संस्था आपल्या पुण्यामध्ये आहे मित्रांनो. ही संस्था माहिती व प्रसारण मंत्रालयाअंतर्गत कार्य करणारी स्वायत्त संस्था आहे. ओके, स्थापना जर मी तुम्हाला विचारलं कधी झाली होती हिची, तर कधी झाली होती? 1960ला याची स्थापना झाली होती. समोरचा प्रश्न, पंडित शिवकुमार वर्मा कोणत्या वाद्यासाठी प्रसिद्ध आहेत रे? पंडित शिवकुमार वर्मा हे संतूर वाद्यासाठी प्रसिद्ध आहेत. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 4 संतूर. ओके, त्यानंतर पहा बासरी वाद्यासाठी कोण प्रसिद्ध आहेत? पंडित हरिप्रसाद चौरसिया. सरोदसाठी कोण प्रसिद्ध आहेत? तर उस्ताद अजमल अली खान. ओके, आणि सितारसाठी कोण प्रसिद्ध आहेत? पंडित रविशंकर. ओके, समोरचा प्रश्न, मॅकमोहन रेषा डॅश डॅश या दोन देशांमधील सीमारेषा आहे. पहा मित्रांनो, देश आणि त्या दरम्यानच्या सीमारेषा तोंडपाठ करण्यासाठी खूप इझी ट्रिक आपण बनवलेली, ती तुम्हाला आपल्या स्मार्ट एक्झाम या यूट्यूब चॅनलवर MPSC tricks या प्लेलिस्टमध्ये मिळून जाईल. तिथे जाऊन तो व्हिडिओ तुम्ही पहा. तो व्हिडिओ पाहिल्यावर तुम्हाला देश आणि त्यांच्या दरम्यानच्या सीमारेषा तोंडपाठ होणार आहेत. ओके, आणि त्यासोबतच असे सायन्स, जॉग्राफी, हिस्ट्री या विषयांवरील, या सब्जेक्टवरील खूप इझी, खूप महत्त्वाच्या ट्रिक आपण बनवलेल्या आहेत, त्या देखील तुम्हाला तिथे भेटतील आणि परीक्षेमध्ये त्याचा तुम्हाला नक्कीच फायदा होणार आहे. एक वेळ तुम्ही त्या ट्रिक्स अवश्य पहा. ओके, आता या प्रश्नाकडे वळूया. मॅकमोहन रेषा कोणत्या दोन देशांमधील रेषा आहे? तर ती आहे भारत आणि चीन. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1 भारत चीनमधील रेषा आहे. ओके, आता जर मी तुम्हाला विचारलं की भारत पाकिस्तानमध्ये कोणती रेषा आहे, तर भारत पाकिस्तानमध्ये आहे रॅडक्लिफ रेषा. ओके, आणि भारत अफगाणिस्तान दरम्यान कोणती रेषा आहे मित्रांनो, तर भारत अफगाणिस्तान दरम्यान आहे ड्युरँड रेषा. ओके, ड्युरँड रेषा. समोरचा प्रश्न, महाराष्ट्राची उपराजधानी कोणती? नागपूर. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2 नागपूर. ओके, नागपूरचे स्थान महाराष्ट्रात, देशात मध्यवर्ती व महाराष्ट्रात पूर्वेकडे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या नागपूरमध्येच बौद्ध धर्माचा स्वीकार केला होता. ओके, समोरचा प्रश्न, पोंगल हा उत्सव कोणत्या राज्यात साजरा केला जातो रे? पोंगल हा उत्सव तमिळनाडूमध्ये साजरा केला जातो. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3 तमिळनाडू. ओके, आता थोडक्यात मी तुम्हाला सांगतो केरळमध्ये कोणता सण साजरा केला जातो? ओणम, विसू. तसेच आसाममध्ये बिहू साजरा केला जातो. पंजाबमध्ये कोणता सण साजरा केला जातो? बैसाखी. हरियाणामध्ये लोहारी. राजस्थानमध्ये कोणता सण साजरा केला जातो? गणगौर. आणि पश्चिम बंगालमध्ये दुर्गापूजा. ओके, समोरचा प्रश्न, राज्यसभेच्या डॅश डॅश सदस्यांची नेमणूक राष्ट्रपती करतात. किती सदस्यांची? राज्यसभेच्या 12 सदस्यांची नेमणूक राष्ट्रपती करतात. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3 12. आता राज्यसभेबद्दल बोलतोय तर राज्यसभेचं कलम कोणतं आहे? कलम 80. ओके, सदस्य संख्या किती आहे राज्यसभेची? 250 सदस्य. ओके, त्यानंतर 238 राज्यांच्या विधानसभा व केंद्रशासित प्रदेशांच्या विधानसभेतून निवडून दिले जातात. तसेच 12 सदस्य राष्ट्रपतींद्वारे निवडून दिले जातात, ज्यामध्ये शास्त्रकला, वाङ्मय, समाजसेवा क्षेत्रातून राष्ट्रपतीद्वारे निवडले जातात. ओके, समोरचा प्रश्न पाहूया. राष्ट्रपतीच्या निवड प्रक्रियेत खालीलपैकी कोणाचा समावेश नसतो? राष्ट्रपतीच्या निवड प्रक्रियेत विधान परिषदेच्या सदस्यांचा समावेश नसतो मित्रांनो. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 4 विधान परिषद सदस्य. आता कोणाचा समावेश असतो? मग पहा, राष्ट्रपतीच्या निवडणुकीत लोकसभा, राज्यसभा, विधानसभेतील निर्वाचित सदस्यांचा समावेश असतो. कोणाचा? निर्वाचित सदस्य, लोकसभा, राज्यसभा आणि विधानसभेचे. ओके, आणि जर मी तुम्हाला विचारलं की उपराष्ट्रपतींच्या निवडणुकीत कोणाचा समावेश असतो, तर उपराष्ट्रपतींच्या निवडणुकीत लोकसभा, राज्यसभा या सभेतील सदस्य भाग घेतात. ओके, समोरचा प्रश्न पाहूया. खालीलपैकी कोणता दिवस पोलीस स्मृती दिन म्हणून भारतात पाळतात? पोलीस स्मृती दिन 21 ऑक्टोबर. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2 21 ऑक्टोबर. ओके, त्यानंतर समोरचा प्रश्न पाहूया. आता ऑप्शनमध्ये एक पहा, 31 ऑक्टोबर आहे, तर 31 ऑक्टोबरला राष्ट्रीय एकता दिन पाळतात. 31 ऑक्टोबरला राष्ट्रीय एकता दिन पाळतात. समोरचा प्रश्न, काझीरंगा राष्ट्रीय उद्यान कोठे आहे? पहा मित्रांनो, काझीरंगा राष्ट्रीय उद्यान अति महत्त्वाचा राष्ट्रीय उद्यान आहे, जे आहे आसाममध्ये. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2 आसाम. ओके, हे जे राष्ट्रीय उद्यान आहे मित्रांनो, तो गेंड्यांसाठी राष्ट्रीय उद्यान प्रसिद्ध आहे. ओके, आणि जगातील एकमेव चौशिंग प्राणी येथे आढळतो आणि याचा समावेश जागतिक वारसा स्थळामध्ये देखील आहे, हे देखील लक्षात ठेवायचं आहे. समोरचा प्रश्न, डॅश डॅशला रसायनांचा राजा असे म्हणतात. सल्फ्युरिक ॲसिडला. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1, सल्फ्युरिक ॲसिडला रसायनांचा राजा असे म्हटलं जातं, H2SO4. Okay, आणि खाण्याच्या सोडाला काय? Sodium bicarbonate, NaHCO3. Okay, पुढे पाहूया. त्रिस्तरीय पंचायत राजची संकल्पना कोणत्या समितीने मांडलेली आहे? त्रिस्तरीय पंचायत राजची संकल्पना बलवंतराय मेहता समितीने मांडली. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 4, बलवंत मेहता समिती. 1952च्या समुदाय विकास कार्यक्रमाच्या मूल्यमापन करण्यासाठी केंद्र सरकारने बलवंत मेहता यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमली होती. तीच ही समिती आणि तिची स्थापना कधी झाली होती? 1957 मध्ये. बऱ्याच वेळा यावर प्रश्न आलेला आहे, स्टार करा, अति महत्त्वाचा प्रश्न, पोलीस भरतीमध्ये खूप वेळा प्रश्न विचारलेला आहे. ओके, समोरचा प्रश्न, भारताचे सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश कोण आहेत? धनंजय चंद्रचूड. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1, धनंजय चंद्रचूड. कितवे आहेत? 50वे आहेत. ओके, समोरचा प्रश्न, महाराष्ट्र पोलीस दलाच्या ध्वजाचा रंग कोणता आहे? महाराष्ट्र पोलीस दलाच्या ध्वजाचा रंग आहे गडद निळा. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1, गडद निळा. ओके, आणि महाराष्ट्र पोलिसाचं ब्रीदवाक्य काय आहे? सदरक्षण आहे, खलनिग्रहण आहे. काय आहे महाराष्ट्र पोलिसांचं ब्रीदवाक्य? सदरक्षण आहे, खलनिग्रहण आहे. ओके, समोरचा प्रश्न, पंढरपूर येथील विठ्ठल मंदिरात हरिजनांना प्रवेश मिळवण्यासाठी कोणी सत्याग्रह केला? साने गुरुजी यांनी. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1, साने गुरुजी. ओके, समोरचा प्रश्न, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विमानतळ कोठे आहे? नागपूरमध्ये. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 4, नागपूर. ओके, आता महाराष्ट्रात 3 आंतरराष्ट्रीय विमानतळ आहेत, म्हणजे ती सांगणार आहे तुम्हाला. मुंबई येथे छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ, पुण्यामध्ये लोहगावचं आंतरराष्ट्रीय विमानतळ आणि नागपूरचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विमानतळ. ओके, समोरचा प्रश्न, कळसुबाई शिखराची उंची किती मीटर आहे? कळसुबाई शिखराची उंची आहे 1646 मीटर. कसा मी हसतो, बरोबर. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2, 1646. त्यानंतर कसा कळसुबाई 6 पासून साल्हेर, त्याची उंची आहे 1576 मीटर. ओके, कसा मी म पासून महाबळेश्वर 1438 मीटर, कसा मी ह हरिश्चंद्रगड, स सप्तशृंगीगड आणि तो तोरणा. ओके, समोरचा प्रश्न, इंडियन मिलिटरी अकॅडमी खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? इंडियन मिलिटरी अकॅडमी कोणत्या ठिकाणी आहे मित्रांनो? ती आहे देहरादूनमध्ये. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2, देहरादून. ओके, आणि नॅशनल डिफेन्स अकॅडमी कोणत्या ठिकाणी आहे? तुमच्यासाठी प्रश्न आहे, नॅशनल डिफेन्स अकॅडमी कोणत्या ठिकाणी आहे याचं तुम्हाला लगेच उत्तर कमेंट बॉक्समध्ये सांगायचे. समोरचा प्रश्न, माहिती अधिकार कायदा 2005 अन्वये एखाद्याच्या जीवितास कारणीभूत असणारी माहिती किती कालावधीमध्ये देणे बंधनकारक आहे? तर ती 48 तास मित्रांनो, 48 तासांच्या आत ती माहिती देणं बंधनकारक आहे. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1, 48 तास. जीविताची कारणीभूत असणारी माहिती 48 तासाच्या आत देणं गरजेचं आहे. ओके, तर मित्रांनो या व्हिडिओमध्ये आज आपण तुमच्या येणाऱ्या पोलीस भरती 2024 वर फोकस करून सामान्य ज्ञान GK GS या घटकावरील अतिमहत्त्वाच्या प्रश्नांवर आपण डिटेल ॲनालिसिस केलेले आहे आणि हे सर्व प्रश्न आपण आत्तापर्यंत झालेल्या पोलीस भरती परीक्षांच्या पेपरमधून घेतलेले आहेत. हे सर्व पोलीस भरती PYQ आहेत, हे सर्व पोलीस भरती प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स आहेत. त्यामुळे तुमच्या या व्हिडिओचा फायदा तुमच्या येणाऱ्या पोलीस भरती 2024 साठी होणार आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला युजफुल वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ आपल्या कमीत कमी 10 मित्रांसोबत शेअर करा आणि जर हा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदाच या आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलवर पाहत असाल तर या आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला हिट करा. तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.